आत्ता बघा घड्याळात 7 वाजून 10 मिनटं झालेत आणि इकडं दाखवते तुम्हाला माझा स्वयंपाक चालू आहे. इथं कणिक मळली आहे आणि इथं कोबीची भाजी शिजाय टाकली, चहा झाला काय. आणि दरवाजा उघडला नाही दुधासाठी, तर इथं येऊन खिडकीत बसली आणि आम्हा दोघींना हाका मारते. काय ग, हा काय पाहिजे? दुसरं बी आहे बघ खाली. दिदूच इकडं चहा बिस्किट खायचं चाललंय. काय
खाल्लं ते हाक मारते आणि हे आऊ करते या.
भाजी हलव ग दिदू एकदा,
तो घ्यायला लागली दूध, थांबा. लागेल.
कर गॅस बंद वाटलं.
काय नाही ना?
खातो का म्हणा कोबीची भाजी?
ऐ, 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 काय आत नाही यायचं, दिकी ना दूध.
काय गटूड आहे आत द्यायला लागली ना ती दूध. लय रुसायला लागलाय अलीकडं दोघं तुम्ही, हा लक्षात ठेवा.
आई हो का ते. हे बघ. ओ. मंकू, हे बघ. ओ, धर. तोचा. चल गाई.
हां निघते खटका काढू मी. दरवाजा उघडला नाही तर आज जीवाचं किती रान झालंय नुसतं. सांडल काल बी कृष्णाला सांग.
आहे माझा हात.
सेपरेट केल्या का वाट्या त्यांना? हा
काय माहित किशन केला असेल.
कृष्णाचं काम दिसतंय बघ, ही ते काळू पिऊ देत नाही म्हणून. हा या तुम्ही पण आहे का? बरं झालं. चपाती आहे का घ्यायला?
हाय.
टाक त्याला बी आणून. कशी सोय आहे. बस का काळू, तुझं तुझ्या वाटीतलं पीक आहे. हावरापणा नुसता.
कशी उडी टाकून आलो यार.
बघ की अगं
मार द्यावा लागतो त्याला.
मार पाहिजे. पहिल्यांदा शिरले आज किचन मध्ये बरं का, खिडकीतनं.
ठीक आहे, आपण नव्हतो का तिथं, आपण इकडे आलतो त्यामुळे ते शिरला. धर.
चालला बघ घेऊन. किती छान वातावरण झाले पावसामुळं, मस्त एकदम.
तुला बसवलं
मोगरा गच्च भरलाय. करायचं का तुला गजरा?
कुठं असा लावता
<laughs> झाडं बिडं खुश आहे ती बघ आज. चिमण्या चिव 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 कसे चिव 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 करते.
तो खाल्ली का गेलं का? चला.
आपलं काम राहिले. स्वयंपाक तर सकाळ सकाळी लवकर आवरून झाला आणि 8 दिवस झालं असं सतत घोळत होतं की किचन ओट्याच्या वरच्या या टाईल्स ज्या आहेत, ज्या मी सगळ्या बसवल्यात ना, त्या हायलाईटवाल्या आहेत, म्हणजे त्या खडबडीत आहेत, अशा प्लेन नाही आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये बारीक धूळ बसते, दिसून येत नाही. खिडकी मोठी आहे, स्वयंपाक केल्यानंतर सगळा धूर वगैरे फोडणी निघून जाते, तरी पण थोडीशी वाफ का होईना बसते. आणि ज्या त्यावेळेस क्लीन केलं ना तर मग आपल्याला जास्त त्रास होत नाही, नाहीतर खूपच प्रमाणात चिकट झाल्या ना आपलीच जास्त ताकद आणि एनर्जी खर्च होते. तर कृष्णाला सुट्टी आहे, तर तिला म्हटलं मी खालच्या बाजूचं सगळं जितकं हाताला येते ना, मी काय आज वरती चढत नाही, तेवढं क्लीन करून घेते, वरची बाजू मात्र तू क्लीन करून घे. तर आणि तिला झालतं असं की हा टायमिंग होता सकाळचा जवळजवळ 9-9:30चा. तिला म्हटलं आंघोळ करू नको, कारण इतकं प्रचंड ऊन पडायला लागले आणि एवढं सगळं काम केल्यानंतर घाम घाम होतोय, नुसती घामाने आंघोळ होते. तर म्हटलं हे मला क्लीन करून दे आणि नंतर तू आंघोळीला जा. आणि आपल्या बायकांचं बघा कसं असतंय, उन्हाळा आला की धुळीचं साम्राज्य असतंय, थंडीचे दिवस असले की घरातले स्वेटर आणि हांतरुणं पांघरुणं वाढतेत, आणि पावसाळ्याचे दिवस आले की दारात चिखल, घरात थोडंसं चिखलांचे ओले पाय, म्हणजे कामच काम. कोणत्याच सीझनमध्ये आपल्याला सुट्टी नाही असं वाटतं मला कधी कधी. आणि जसा की आपला सगळ्यात जास्त वेळ आहे ना तो जात असतो किचनमध्ये. माझ्या मते प्रत्येक बायकांचा ना, जॉबवाल्या असू देत किंवा हाऊसवाईफ असू देत, तर जास्तीत जास्त वेळ आहे ना कमीत कमी 40%, मी तर म्हणेन की जास्तच जातो, पण 40% तरी वेळ आपला सगळा किचनमध्ये जातो. आणि जेवढं किचन क्लीन असेल ना तेवढं सकाळी उठल्या उठल्या ना स्वयंपाक करायला हुरूप येतो. माझं तर तसं आहे बघा, जर किचन ओटा खराब असेल ना तर मला बिलकुल कामात मन लागत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे वेळही सकाळचा वेळ गडबड असते आणि वाया जातो. त्यामुळं जितकं शक्य असेल ना त्यावेळेस संध्याकाळचा किचन ओटा मी क्लीन करून ठेवते. म्हणजे सकाळी आलं ना की किचन ओट्याकडे बघितलं की मूड फ्रेश राहतो एकदम आणि छान पण वाटतं स्वयंपाक करायला आणि उरकतोही स्वयंपाक. नसेल तर ते काही खरकटी भांडे वगैरे ते असतील ना ते आवरण्यातच खूप सारा वेळ निघून जातो. तर बघा अशी क्लिनिंग गप्पा मारत मारत तुमच्याशी चालू होती आमची. तिला एकदा जे साबणचं कापड करून देत होते ते कोलिन वगैरे सगळं भेटतं बरं का, परंतु मला आपलं साध्या पद्धतीनं असं क्लीन करायला आवडतं, ते पण वापरते मी.
आणि मस्त अशी तिची हाईट असल्यामुळं बघा तुम्ही सगळीकडे तिचे हात पोचतात. आणि जसजसं क्लीन करत पुढं पुढं जातोय ना की तुम्हाला सुद्धा दिसत असेल फरक. खिडकीच्या या बाजूची उभारली आहे, तिच्या अपोजिट बाजूच्या स्टाईल्स आहेत किती पांढऱ्या शुभ्र दिसायला लागलेल्या आहेत. आणि जास्त पण नाही बरं का क्लीन करून दिवस झाले, अगदी 2-2.5 महिने झाले असतील की वरची बाजू मी क्लीन केली नव्हती. तर असं तिनं सगळं चकाचक क्लीन मला करून दिलं. आणि नंतर मी सगळी कट्ट्यावरची भांडी छोटी मोठी चहाची वगैरे तीसुद्धा क्लीन करून घेतली, म्हणजे चहा साखरेचे डब्बे वगैरे. आणि ज्यावेळेस असं आपण एखादं काम आपल्या डोक्यात घोळत असतं ना की मला हे करायचं आहे, इथली क्लिनिंग करायची आहे, आणि ते घोळत असलेलं बॅकअप माइंडचं जे काम आपण कंप्लीट करून घेतो ना, इतकं छान वाटतं त्या दिवशी की जिथं आपण क्लिनिंग केलं आहे ना, माझं तरी असं आहे की तिथं जाऊन मला सारखं बघावं असं वाटतं की कसं दिसतंय ते ठिकाण, कसं दिसतंय ते. कारण माझा स्वभाव असा आहे की मला ते स्वच्छ करायचं असलं की ते डोक्यात सारखं घोळत राहतं आणि जेव्हा ते क्लीन करते ना तेव्हाच ती गोष्ट माझ्या डोक्यातून शक्यतो निघून जाते. आणि असं आहे, तुमचं कसं आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की जोपर्यंत ते काम करत नाही ना तोपर्यंत अस्वस्थ होतं मला तर. परंतु हल्ली थोडंसं चेंज केलं आहे स्वतःमध्ये, कारण सगळीच कामं आता सोबत पहिल्यासारखी शक्य होत नाहीत किंवा तेवढी एनर्जी नसते. त्यामुळं पहिलं अगोदर असं व्हायचं की त्या त्या वेळेस ती ती कामं नाही ना झाली तर खूप चिडचिड व्हायची. पण आता मी स्वतःमध्येच बदल करून घेतला आहे, कारण सगळ्याच गोष्टी आता सोबत होत नाहीत किंवा ठरवलेल्या वेळेत ठरवलेल्या दिवशी होणार नाहीत, हे आपल्या मनाला पण एक वेळेस समजायला लागतं. आणि असं आहे ना की एक वाक्य आहे बघा की आपण कितीही ठरवू देत, होतं तेच जे परमेश्वराने ठरवलेलं आहे. आणि हे अगदी खरं सत्य आहे बरं का. आपण किती पण घोकत राहा की हे करायचं आहे हे करायचं आहे, ज्या दिवशी त्या परमेश्वराने त्या गोष्टीसाठी वेळ लिहिला आहे किंवा एखाद्या गोष्टी चांगली वाईट घटना घडण्यासाठी ठिकाण लिहिले तर त्याच वेळेस ती घटना घडत असते. मग त्याच्या अगोदर आपण कितीही पायपट करा किंवा कितीही आदळापट करा, ती गोष्ट होत नाही. तर असं मस्त असं क्लिनिंग बघा, खिडक्या पण क्लीन करून घेतल्या. बरेच वेळेस काय होतं आपल्याला दिसून येत नाही, पण ह्या ग्लासेस असतात ना स्लायडिंगच्या, त्यासुद्धा चिकट झालेल्या असतात आणि घासल्यानंतर इतक्या छान दिसू लागल्या होत्या ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्हाला वाटेल की किती दिवसाचं क्लिनिंग केलं आहे की एवढी खुश झाली आहे ही, परंतु असतं ना की एक डोक्यामध्ये आणि ते झालं की हुश एकदाचं झालं बाबा असं झालं. आणि ज्या पांढऱ्या खिडकीच्या ज्या पट्ट्या आहेत ना त्यासुद्धा आपण सारखा सतत उघडताना हात वगैरे लावतो ना, त्यामुळं तिथं पण थोडंसं चिकट वगैरे होतं. आणि इथं पण फोडणी वगैरे उडती किंवा आपण बेसिंगमध्ये खरकटी भांडे वगैरे घासतो ना, तेव्हा हे कॉक वगैरे बरेच घाण होतात बघा. आणि डेली बेसवर जरी स्वच्छ केले तर होतच राहतात, परंतु अशी आठवड्यातून महिन्यातून आपल्याला जसं शक्य आहे तशी डीप क्लिनिंग केली ना, त्या डीप क्लिनिंग केलेल्याचा आनंद एक वेगळाच असतो हो. पण हळूहळू जसं जसं वय वाढत जातं ना तसं तसं अगोदर जसं सगळी कामं एकत्र आणि ॲट ए टाईम करू शकतो ना तसं तशी होत नाहीत बरं का. म्हणजे मला तर तसं जाणवतं आहे की एनर्जी कमी होती आहे की धावपळ जास्त वाढले किंवा माणसाच्या मागचं व्याप वाढले म्हणून तसं होतं आहे, काही माहीत नाही, परंतु असं आहे. आणि इथं एक कडाप्पा बसवून घेतलेला आहे, जिथं आपली नेहमी चहा साखरेची भांडी वगैरे असतात बघा. तर तिनं ते कडाप्पा माझं लक्ष नव्हतं तर तिनं खालून आणि वरून पण घासून घेतला होता. आणि मी म्हटलं अगं खालच्या बाजूनी घासायचं असेल तर ती बोलली हो घेतलं आहे मी घासून. म्हणजे मुलांना पण कसं ना, आपण अशी अधूनमधून छोटी क्लिनिंगची कामं लावली ना तर त्यांना पण क्लिनिंग कशी करायची असते किंवा चारी बाजूंनी केली पाहिजे या बारीक सारीक गोष्टी आपण कामं लावली तरच लक्षात येणार आहेत. आपण त्यांना कोणतं कामच नाही लावलं तर त्या गोष्टी कशा लक्षात येणार आहेत सांगा बरं. त्यामुळे मी अधूनमधून त्या दोघींना असं घेत असते कामासाठी आणि त्यांना पण फार इंटरेस्ट आहे बरं का मला मदत करण्यासाठी, सगळ्या गोष्टी स्वच्छ ठेवण्यासाठी, आपलं घर कसं छान दिसेल, म्हणजे त्यांना पण अशी माझ्यासारखी आवड आहे. परंतु शाळा अभ्यासाचा पण खूप वेळ असतो. तर हे छोटं रॅक आणलं होतं खूप दिवसापूर्वी, मी दाखवलं पण होतं व्हिडिओमध्ये, तर ते पण क्लीन करून घेतलं. त्याच्यावरती असे प्लॅस्टिक मॅट टाकून घेतले आणि आत्ता जे दाखवले ना ते केसासाठी बनवलेलं तेल होतं. तर तुम्ही त्याची व्हिडिओ बघितली नसेल तर नक्की बघा, खूप हेल्पफुल असं ठरणारं केसांसाठीचं तेल आहे. आणि आम्ही तर तिघी वापरतो आणि आम्हाला त्याचे खूप फायदे झालेत. केस पूर्णतःच गळायचे थांबतात असं नाही, परंतु बऱ्याच अडचणी तक्रारी दूर होतात आणि गळलेल्या ठिकाणी केस पण उगवतात. आणि बघा ही सगळी छोटी मोठी इथल्या भरण्या एक मला चेंज करायचेत, पण बघू सगळ्या गोष्टी काही सोबत होत नाहीत, हे आत्ताच मी तुम्हाला सांगितलेलं होतं व्हिडिओमध्ये. आणि ह्याच्यात काही कसं मुलींचं खाऊचं पण आहे, थोडंसं जाम आहे किंवा थोडीशी चटणी लोणचे असं आहे. आणि मिठाची छोटी बरणी ती पण घासून ठेवली होती, सुकली नव्हती. आणि सगळं असं क्लीन करून स्वच्छ ठेवलं. आणि आजचा हा क्लिनिंगचा छोटासा छानसा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की आणखीन तुम्ही लाईक केलं नसेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या छोट्या मोठ्या बहिणींना माझ्या व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडत असतील तर शेअर करा. नंतर भेटू छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ. कसं छान आणि चकचकीत मस्त असं किचन ओटा आणि सगळं दिसायला लागले, मोह आवरत नाही दाखवायचा. आणि हे मनी प्लांटसुद्धा किती गोड आलाय. आणि एकदा एक राऊंड मारून दाखवते सर्वांना. श्री स्वामी समर्थ.